उद्या होणाऱ्या कन्या मेळाव्याचं आम्हाला जे आमंत्रण आले, उत्सुकतेपोटी आम्ही इथं दाखल झालेलो आहे. आणि मागच्या वर्षी आम्ही ऐकले त्याबद्दल, पण आम्ही प्रत्यक्ष त्या सहभाग नाही होऊ शकलो. त्यामुळे यावर्षी मुद्दामहून त्या कार्यक्रमासाठी आम्ही इथं आलेलो आहे. हा जो कन्या मेळाव्याचा कार्यक्रम आहे, हा एक गावातील एकोपा वाढण्यासाठी किंवा सर्व धर्म समभाव जोपासण्यासाठी, ही संकल्पना जोपासण्यासाठी जो कार्यक्रम संजयजी काटकर साहेब यांनी जो आयोजित केला आहे, खरंच म्हणजे स्तुती करण्यायोग्य कार्यक्रम आहे. कारण आजच्या युगात कसं झालं की प्रत्यक्ष भाऊ बहिणी सुद्धा ओळखायला तयार नाहीये त्या याच्यात, किंवा सगळ्या मुली एकत्र येतात, एकमेकींना भेटता, मागच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. त्या दृष्टीनं कार्यक्रम खरंच अत्यंत चांगला आहे. संजयजी काटकर साहेबांनी जे हे प्रेमाचं आमंत्रण दिले, त्या आमंत्रणाचा आदर ठेवून आम्ही इथं आलेले आणि म्हणजे हा कार्यक्रम खरंच स्तुतीप्रद आहे. कारण पाहिलं तर म्हणजे बाहेर जर पाहिलं तर कोणी कोणाला तर सध्या विचारायला तयार नाहीये, पण आज इथं बोलावून सगळ्यांचा सन्मान करून, कारण हा स्त्री शक्तीचाच सन्मान केला गेलेला आहे. आता आपण पाहतोय की स्त्रियांचा किती आदर केला जातो किंवा त्यांना खरंच किती मान मिळतो, पण माहेरामध्ये म्हणजे यांनी बोलावल्यामुळं आम्हाला इथं येऊन प्रत्यक्ष म्हणजे आम्हाला त्याचा आनंद घेता आला, सगळ्यांना भेटता आलं, सगळ्यांच्या जुन्या आठवणी पुन्हा नव्यानं ताज्या गेल्या, सगळ्यांच्या लहान मुलांना वगैरे भेटता आलं. खरंच हा कार्यक्रम खूप सुंदर आहे.